चल रे बाळा, आज आपण एक नवीन खेळ खेळूया. काय खेळ आई? मी तुला काही चित्रे दाखवते. त्यातल्या घटनांना योग्य क्रम लावायचा आहे. बघ हा, इथे झोपायचं चित्र, उठायचं चित्र आणि नाश्ता करायचं चित्र आहे. आधी कोणती गोष्ट होईल? आधी झोप, मग उठ आणि नंतर नाश्ता. अगदी बरोबर. आता या गोष्टी नीट रांगेत लावून दाखव. झोप, उठ आणि नाश्ता. झालं. वा, छान केलंस. आता बघ, हे मोठी वस्तू आणि ही लहान वस्तू. दोघांना लहान ते मोठ्या क्रमाने ठेवून दाखव. मोठी वस्तू तिथे आणि लहान वस्तू तिच्या पुढे. फारच छान. आज तुझा खूप छान अभ्यास झाला. हो आई, मला अजून खेळायचं आहे. नक्कीच बाळा, आपण आता थोडा आराम करूया, मग खेळूया.